प्लास्टिक बाटल्यांच्या समस्या व उपाययोजना. प्लास्टिकची समस्या ही भारतासारख्या प्रचंड लोकसंख्या असणाऱ्या देशासाठी पर्यावरणाच्या दृष्टीने एक गंभीर समस्या बनत चाललेली आहे. त्यातही विशेष करून प्लास्टिकच्या बाटल्या देशाच्या कुठल्याही भागात गेलो तरी सगळीकडे अस्वस्थपणे फेकलेल्या आपल्याला दिसतात. या बाटलीमुळे परिसरात विद्रुपीकरण तर करतातच, शिवाय सांडपाणी नियोजन व्यवस्थेला मार्गात अडथळा निर्माण करतात. ह्यांसाठी या बाटल्यांचा उपयोग करून या समस्येवर थोडक्यात प्रमाणात मात करता येईल अशी एक कल्पना मला सुचलेली आहे. समस्या व उपाययोजना. समस्या: प्लास्टिकच्या बाटल्यांचा भरमसाठ वापर, परंतु विल्हेवाट योग्य रीतीने नाही. उपाययोजना: या सर्व बाटल्या जमा करून एअरटाईट करून व आपण एकत्रित जोडून वृत्तचिती कंसात सिलेंडराकार देऊन रस्त्यावरील स्पीड ब्रेकरच्या तळाशी ठेवून नेहमीप्रमाणे डांबर किंवा सिमेंटचा रबरी आवरणाचा थर देता येईल. समस्या क्रमांक दोन. सध्याच्या स्पीड ब्रेकरमुळे मुले जोरात धक्का बसणे, अपघात होणे या घटना वारंवार होतात. त्यावरील उपाययोजना. वरीलप्रमाणे प्लास्टिकच्या बाटल्यांचा स्पीड ब्रेकर बनवल्यास पर्यावरणाचे रक्षण तर होईलच, शिवाय नेहमीच्या स्पीड ब्रेकरमुळे घडणाऱ्या दुर्घटना टाळता येतील.